हां, जरांगे पाटील म्हणतील ती पर्व काळ आहे. सध्या मराठ्याची गरज आहे सध्या आम्हाला. हां,
जरांगे पाटील म्हणतील ते.
जरांगे पाटील म्हणते ते माजी आमदारांचं गाव आहे तुमचं?
शंभर टक्के. असलं तरी काय झालं?
सभेच्या निवडणूक
काय नाही, जरांगे पाटील म्हणतील तीच प्रयोग होणार.
संपूर्ण गावानं हेच ठरवलं का?
हा, संपूर्ण गावानं हे ठरवलं.
कराड बी फिरायला लागलेत आता.
काय ते उघड टायमापुरतं कराड आहे, कोणी असो टायमालाच आहे, तर बाकी विचारत नाही कोणीच कोणीच नाही.
बाकी विचारत नाही, आपल्याकडे.
विकास भरपूर झाला आहे की हो.
हां,
पोल नाही आणखी चौकात कुठे.
हां,
आमदाराचं गाव आहे,
माजी आमदाराचं गाव आहे.
आणि लाईट देखील नाही कुठं आणखी.
नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय ते JAN MAN TAK Marathi. आपण काल होतो ते उदगीर दौऱ्यावरती, आज आहोत ते जे लातूरमधला जो लातूर लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघ येतो त्या मतदारसंघामध्ये ते रेणा आपण आहोत सध्या ते जे माजी आमदारांचं जे गाव होतं त्र्यंबक नाना भिसे यांच्या गावात आहेत. काय बाबा, नाव काय तुमचं?
नानासाहेब भिसे.
काय आता सध्या सगळीकडे प्रचाराची हवा सुरू झाली आहे, नेमकं कसं कसं वातावरण?
आरक्षणासाठी आता ते चालूच आहे ना.
हां,
धीरज देशमुखला मतदान करायचं.
धीरज देशमुखला. पण आता सगळेच जे आहेत ना ते आता प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये लागले. तुमच्याकडे कोण आलं होतं? आलं होतं का? म्हणजे आता काय कसा परिणाम होणार आहे मराठा आरक्षणाचा यावरती?
नाही नाही आमच्याकडे. मराठाच येणार निवडून.
मराठाच येणार. काय तुमचं नाव काय?
खंडू गोरे.
काय वाटतंय आता सगळीकडे प्रचार, आता दोन मा डिसेंबरमध्ये निवडणूक असल्या तरी सगळे आता नेते कामाला लागलेत, सभा पदयात्रा सुरू झाल्यात. कुणाचा हवा आहे सध्या तरी रेणापूर ग्रामीणमध्ये इकडं?
कोणाचं म्हणजे आता
अजून उमेदवार दिल नाही का साहेब?
नाही असलं तरी बी आता झाला, आता एक एक तर घोषित झालाय ना.
धीरज देशमुख आहे, दुसरं
एक घोषित झालायच ना.
तीच होणार आहे.
मनसेचं तर झालंच की.
धीरज देशमुख.
जरांगे पाटलांनी दिलं नाही अजून.
जरांगे पाटलांवर ठाम आहे का तुम्ही?
जरांगे पाटील जी म्हणेल तेच, काय नाही. हां,
तुमचं काय म्हण नाव काय?
आमचं अनिल रांजणे नाव आहे. हां, जरांगे पाटील म्हणतील ती पर्व काळ आहे. सध्या मराठ्याची गरज आहे सध्या आम्हाला. हां, आमचे लेकरं हे सगळे हे आहेत साहेब.
म्हणजे लोकसभेमध्ये जे परिणाम झाला ते आता विधानसभेवर देखील
होणार, शंभर टक्के होणार, शंभर शंभर टक्के शंभर टक्के होणार, जास्त होणार ह्याच्यापेक्षा.
जरांगे पाटील
काळाची गरज आहे सध्या. हां,
आणि आता जे महायुतीनं समजा उमेदवार दिला तर काय त्याचं कसं होणार?
नाही नाही काहीच नाही सध्या जरांगे पाटील मध्ये त्याच्यावर आमचा ठाम निर्णय आहे.
जरांगे पाटील मध्ये त्याच्यावर आता पण आता कराड वगैरे जे आहे, dhirajdeshmukh यांनी काय काम केलं आपल्याकडे?
हां, कामाचं काय समजा काही नाहीत काम बी त्यांचे, कोणाही काय हां करत राहत समजा थोडेफार दहा दहा पाच रुपये लालू दाखवून काम करीतच असेल, असं काय जास्त देत नाहीत कुठं. हां,
काय वाटतं आता सगळ्या विधानसभा निवडणुकीमध्ये जरांगे फॅक्टर जर चालला तर महायुती किती बॅक येईल?
चल ना नाही, मागेच राहणार त्यांना, पुढं नाही जाऊ शकत. हो, कारण का
तुमचं नाव बाबा?
दत्ता सोमू.
काय वाटतंय विधानसभेच्या निवडणुका आल्या?
जरांगे पाटील म्हणतील ते.
जरांगे पाटील म्हणते ते माजी आमदारांचं गाव आहे तुमचं?
शंभर टक्के. असलं तरी काय झालं?
काम करावं लागेल.
पहिलं माजी आमदारांचंच होतं ना, करायला होतं ना पाहिजे त्यांनी. आतापर्यंत काय झालं?
आतापर्यंत काय झालं?
हो ना.
बाबा तुमचं नाव काय?
रामपतकी.
काय वाटतं विधानसभा निवडणूक आल्यात, कुणाचा आमदार होईल आणि कुणाची सध्या हवा आहे?
आता काय सांगता येईल?
हम्म. आता हे तर सगळे म्हणतात जरांगे फॅक्टर खूप महत्त्वाचा ठरणार आहे.
आता त्याची इच्छा आहे.
जस त्याची इच्छा.
हां, आपण काय बोला.
तुमचं नाव काय?
विष्णू पवार.
विष्णू पवार. काय वाटतं सध्या विधानसभेच्या निवडणुकीत?
काय नाही, जरांगे पाटील म्हणतील तीच प्रवेश होणार.
हम्म. संपूर्ण गावानं हेच ठरवलं
हा, संपूर्ण गावानं हे ठरवलं.
तालुक्यानं ठरवले,
तालुका गावाचा काही विषय नाही.
महाराष्ट्रात चालू आहे.
जरांगे
आता हे प्रचाराला तरी येऊ देणार का नाही तुम्ही आमदाराला? बाकी
प्रचार करायला कोण आवडणार नाही, पण जनतेच्या गावात हा, हा, आता गाववाले आहेत त्याच्यामुळे आम्हाला गावात हा हा गाववालेच आहेत ना शेवटी आमची ती. मग आम्हाला गाववाल्याचे समजा सहमत आहे आमचं गाववाल्यासाठी, आमचा विरोध नाही त्यांना गाववाल्याला आमच्या. पण आमचं ठाम निर्णय की जरांगे पाटलाच्या ह्याच्यावर त्यांनी जरी म्हणले मतदान ह्यांना करा तर आम्ही करू शकत नाही ना, कारण आमच्या अंतकरणातून आम्ही जरांगे पाटलालाच करणार. जे
जरांगे पाटील लातूरमध्ये उमेदवार देतील का?
देतील ना, देतील ना, त्यांची इच्छा असल्यास.
ग्रामीणमधून इच्छा असेल तर देतील.
त्यांनी जर सांगितलं ह्या दगडाला करा तर त्या दगडाला करू शकतो आम्ही.
म्हणजे एकाच मागणीवर.
हां, ठाम आहे. असं आहे की असं नाही की ह्याला करा त्याला करा, नाही. त्यांनी जर म्हणले ह्या व्यक्तीला करा तर आम्ही त्यांनाच सांगा. हां, आमचं त्यांनी कुणाचं बी नाव देऊ जात त्या व्यक्तीला आम्ही मतदान करणार.
पण महायुती सरकार म्हणते आरक्षण दिलंय, मग काय?
कुठं दिले, कशात दिले?
दहा टक्के दिलं
काहीच नाही, काही नाही, काही नाही. उगं फसवणूक आहे, उगं तोंडाला थोडं आपलं तेवढंच फसवणूक आहे, याच्यात काहीच नाही.
आता जे बार्शीच्या आमदारांनी जे वक्तव्य केलं त्यांचं काय?
बरोबर नाही ना.
बरोबर. बाबा तुमचं नाव काय?
भास्कर गोरे.
काय करता आपण शेती?
शेती.
किती एकर शेती आहे?
ते दहा एक एकर.
दहा एक एकर. काय आता विधानसभा निवडणूक, तुम्ही बऱ्याच निवडणुका पाहिल्या असतील, पण आता विधानसभा येणार आहे, कसं आहे सध्या वातावरण?
हो.
काय काय त्यांचं काहीच राहिलं नाही शेतात, काय सगळं वनवा झालं, काहीच नाही त्यांना.
सगळे पिकं गेली. काय
वातावरण कसं आहे पण?
सांगा काय काय गेले? खण
आमदारांचं गाव, माझ्या आमदारांचं गाव होतं हे.
चार हजार सोयाबीन केले म्हणा.
सोयाबीनला भाव नाही, ऊसाला भाव नाही, सगळं भुसका भारी झाला.
कशाला
दोन हजार दिले, चार हजार भाव केला.
बाबा तू एक तरुण आहेस, तू तरुण आहेस आणि जरांगे पाटील सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मांडतात की आमच्या तरुणांसाठी आम्हाला मराठा आरक्षण पाहिजे. काय एकूणच त्याचा फायदा होणार?
कुठंतरी नोकरीला ह्याला त्याला लेकरा बाळाला करिअर, आमचं तर आयुष्य गेलं, पुढच्या पिढीचं तर भविष्यात काहीतरी होईल ना. हा, आरक्षणाचा लाभ पुढल्या पिढीला तरी होईल. आमचं तर काय कुठं गाडी चालवून ड्रायव्हिंग करून हे करून ते करून आमचं आयुष्य गेले समजा, पुढच्या पिढीसाठी चालू.
पुढच्या पिढी.
हां, पुढच्या पिढीसाठी चालू.
अशोक चव्हाण म्हणतात आमचा समन्वय चालू आहे, जरांगे पाटलाचे संवाद चालू आहे, लवकरच तिढा सुटेल असं त्यांचं म्हणणं.
असे किती नेते येऊन गेले तर आतापर्यंत मराठाच्या ह्याच्यामध्ये पैसे खायचे तिकडेच गायब व्हायचं, पण हे आता ओरिजिनल बाप मिळाला मला पळायला लागले सगळे, अशा भानगडी सगळ्या.
ओरिजिनल बाप मिळाला. हे फोडाफोडीचं राजकारण पटतंय का तुम्हाला महाराष्ट्रातलं?
नाही ना पटत.
नाही पटत, पण आता विलाज नाही ना. विलाज आहे का त्याला?
विलाजच नाही.
सगळे तसलेच.
तुमचं नाव काय? या अलीकडे या जरा, रस्ता तुमचा पॅक झाला.
हम्म. नाव काय तुमचं?
शेख चव्हाण.
शेख चव्हाण. काय वाटतं सध्या विधानसभा निवडणूक आल्यात, कशी हवा कुणाची आहे, चर्चा कुणाची आहे सध्या?
काय चर्चा तर सगळं मी मोठा म्हणणारे सगळेच आहेत, पण शेवटी ते टीका मारल्यास कळाल कुणाला काय करायचं.
हां, कुणाकडे आता कराड बी फिरायला लागले, कराड बी फिरायला लागलेत आता.
हां, जन- जनता तर लय हुशार आहे. काय ती उगं टायमापुरतं कराड आहे, कुणी असो टायमालाच आहे, तर बाकी विचारत नाहीत कुणी.
बाकी कोणी विचारत नाही, कोणीच विचारत नाही.
कुणीच नाही विचारत, हा, नाही.
पण आता मता आता निवडणूक आली की लोक हे आमदार वगैरे येतात, त्याच्या अगोदर येतात का हो कधी गावात?
नाही ना, नाही.
हम्म. काय विकास झाला तुमचा? विकास तुमच्या गावात काय झाला का?
आमचे तर लय विकास झाले, one hundred one zero budget.
माझ्या आमदाराचं गाव एवढा विकास झाला मग.
One hundred one.
हम्म, हम्म. बाबा तुमचं नाव काय?
सिद्धराम सोमवंशी बोक्रंबा.
काय करता आपण शेती वगैरे?
काय नाही, भजन कीर्तन आपलं हे.
भजन कीर्तन वगैरे करता. आपण बऱ्याच निवडणुका पाहिल्यात, कसं आहे आता ह्या वेळेसचं वातावरण?
आता का सांगताय ते लोकांचं, लोकांच्या हातात आहे ते.
हम्म, हम्म, हम्म. आता बरेच जण म्हणा जरांगे पाटील जे म्हणतील त्यांनाच आम्ही हे देऊ.
आता काय होईल ते होईल, आता तेच काय सांगता.
बरं, इथले आमदार कोण होते ते तरी माहित आहेत का म्हणजे तुमच्याकडले?
हो, त्र्यंबक नाना.
कोण होते ते? माझे होते. आताचे चालूचे कोण होते?
आता काय माहित नाही आपल्याला काही.
माय नावच माहित नाही का?
नाही माहित.
हां, कधी आले होते का इकडं म्हणजे?
नाही नाही.
हां, आलेच नाहीत का? दोन होते, एक जे विधान परिषदचे होते, पुन्हा ह्याचे होते आपले.
नाही आले.
नाहीच का? बघूयात आपण अजून काही जणांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत, काय नेमकं त्यांचं म्हणणं आहे. बाबा तुमचं नाव काय?
माझं नाव शेख रशीद.
शेख रशीद. काय सध्या विधानसभेच्या आता सगळीकडे रणधुमाळ सुरू आहे, निवडणुका जरी डिसेंबरमध्ये असल्या तर आता प्रत्येकजण प्रचाराच्या कामाला लागला. कसं आहे आपल्याकडलं वातावरण?
वातावरण आहे ते वातावरण काय खेड्याच्या लोकांना विकास भरपूर झाला आहे की हो.
विकास विकास कसा झाला आपल्याकडे? हां,
पोल नाही आणखी चौकात कुठे.
हां, हम्म.
आमदारच गाव आहे,
माझ्या आमदाराचं गाव आहे.
आणि लाईट देखील नाही कुठं आणखी,
हम्म. म्हणूनच विकास झाला.
बाहेरून घेतले लोकांनी काही लाईट.
हम्म. काय वाटतं ह्यावेळेस धडा शिकवेल तुम्ही आज जनता आता लोकांना?
जनतेला तेवढी अक्कल असले पाच वर्षाला सत्ता बदलली पाहिजे प्रत्येक जनतेनं, तेवढी अक्कल राहावी जनतेला.
हम्म, हम्म,
पण जनता सीडे बा बुटली आणि बाटली दिली की कसे नाचतात लोक काय त्याला.
हम्म. इथले विद्यमान आमदार येऊन गेलेत का कधी, आलेत का?
ते तर आमदारच आहेत म्हणून माहित नाही लोकांना आणखी.
तुम्हाला तरी नाव माहित आहे का?
नाव मला माहिती आहे, पण ते फिरले नाहीत कधी, मग मागायला बी आले नाहीत आणि निवडून दिलं म्हणून आभार मानायला बी आले नाहीत.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. आले नाहीत. विकासाचं तर लांबच.
विकास तर सोडून द्या, विकास काय करायचं त्यांना, काय ते नाही की विकास.
जेवढे मराठ्याचे आमदार नेते आहेत त्यांना तर आरक्षणात मिळून वाटायला हो.
कधी चालले त्यांनी
किती येतं म्हणजे तिथं ह्याच्यामध्ये
आत्ताचे जे आमदार आहे त्याच्या आधीचे त्यांना माहित नाही.
हां, आता कराड तर आता बरेच निधी वाटप फिरायला, तुमच्या गावाला आला नाही का निधी मग?
असेल कुठं तरी बसेल असं कुठं काय येऊन
कोपऱ्याला झाला विकास, मग विकास झाला, विकास झाला, मग झाला विकास कोणाचा नेमका?
कुठे तुम्ही तुम्ही आता ब- पत्रकार आहेत बघा की तुम्हाला सांगतोय तर आणखी याला या साईडला लाईट नाही मला.
हां, हम्म. विकास.
नळ तर सोडून द्या, लाईट नाही साधी.
हम्म, हम्म, हम्म.
गाव आमदाराचे.
गाव माजी आमदार.
माझे आमदार.
लाईट देखील
लाईट देखील नाही.
नक्कीच आपण जे आहोत ते भोकरंबा गावामध्ये. हे भोकरंबा गाव जे आहे ते माजी आमदार अ, त्र्यंबक नाना भिसेंचं हे अ, गाव आहे आणि सध्या अ, विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. जो तो आपल्या प्रचार यात्रेमध्ये गुंग आहे, बैठका सुरू आहेत, निधी आहे तो निधीचा वाटप जोरात चालू आहे, पण मात्र विकास नेमका कुणाचा झाला आहे, कसा झाला आहे, जे विद्यमान आमदार आहेत ते आमच्याकडे कधी आलेच नाहीत, मतं मागायलाही आले नाहीत आणि निवडून आल्यावर आभारी मानायला आले नाहीत, असं देखील या गावकऱ्यांचं म्हणणं आहे. आपण आज आहोत ते अ, लातूर ग्रामीणमधलं जे रेणापूर तालुक्यातलं हे गाव भोकरंबा गाव आहे, इथं माझ्या आमदाराचं गाव आहे. आपण त्या गावामध्ये घेतोय, आपण प्रत्येकाचा प्रत्येक गावामध्ये आढावा घेतोय, लोकांच्या भावना आणि लातूरकरांचा कोल, लातूरमधल्या साही विधानसभा मतदारसंघाचा कोल आपल्या या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करतोय. नक्कीच या सगळ्या गोष्टी तुम्ही पाहत राहा.